जर तुम्ही नॅशनल हायवेवरून फिरायला निघत असाल तर तुमच्यासाठी एक गोल्डन चान्स आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच N H A I घेऊन आले एक भन्नाट ऑफर, clean toilet picture challenge. आता या चॅलेंजमध्ये करायचं काय? अगदी सोपं आहे. हायवेवरच्या कुठल्याही टोल प्लाझावर तुम्हाला एखादं गलिच्छ टॉयलेट दिसलं तर लगेच फोन काढा, राजमार्ग यात्रा नावाचं एन एच ए आयचा ॲप उघडा आणि त्या टॉयलेटचा एकदम क्लिअर फोटो जिओ टॅग आणि व्हिडिओसह अपलोड करा. यानंतर एन एच ए आयची टीम तुमचा फोटो तपासणार आणि जर तुमची तक्रार खरी निघाली तर थेट तुमच्या गाडीच्या फास्टॅगमध्ये हजार रुपयाचा रिचार्ज टाकलं जाणार. पण लक्षात ठेवा, हे बक्षीस एका वाहनाच्या रजिस्ट्रेशन नंबरला फक्त एकदाच मिळणार आहे आणि तेही फास्टॅग रिचार्ज स्वरूपातच, कॅश नाही. ही भन्नाट ऑफर एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत देशभरात लागू होईल. म्हणजे प्रवासात असताना तुम्ही स्वच्छ भारतासाठी एक फोटो काढून हातभारही लावू शकता आणि थेट हजार रुपयाचं बक्षीसही मिळवू शकता. तर मग काय बघता, राजमार्ग यात्रा ॲप डाउनलोड करा आणि ही माहिती तुमच्या प्रवासातल्या दोस्तांनाही शेअर करा. कदाचित त्यांनाही टॉयलेट फोटो काढून हजाराची लॉटरी लागू शकेल. आणि हो, अशाच अपडेट्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Roarला फॉलो करायला विसरू नका.